तर एवढंच सांगतो, लक्षात राहिलं आता पुढचं तुम्ही समजून घ्या काय असेल ते.
अरे विरोधकांना एकच भीती, या सुकून चहाच्या शाखा होत्या तरी किती.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, मी तुमचा लाडका हर्ष, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर पब्लिक, आज आपण चाललो आहे लग्नाला. लग्न कोणाचं आहे तुम्हाला कळणच लवकर पुढं. आणि ब्लॉग चालू करण्याचं कारण एवढंच की खूप दिवस झाले ब्लॉग पडला नाही आपला, त्यामुळं म्हणलं आजचा ब्लॉग काढा. आणि आता काही नाही आहे, पण संध्याकाळी आपल्यासाठी तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. म्हणजेच सरप्राईज तर नाही, जसं सांगूनच टाकतो काय सरप्राईज आणणार त्यात. आपल्या संभाजीनगर शहरात आहे सुकून चहाच्या शाखाची ओपनिंग आज, आणि तिथं येणार आहे आपले pratik Bhaiyya Shinde. त्यांना आपण संध्याकाळी तिकडे जाणार आहे ओपनिंगला. तर त्यामुळं म्हणलं तुम्हाला पण दाखवा, त्यामुळं लवकर थोडा ब्लॉग चालू केला. म्हणलं लग्न पण होईल कवर आणि ओपनिंग पण होईल. त्यामुळं बघू, खूप सारे स्टार येणार तिथं, आपले समता, मृणाल सगळे येणार आहेत, चांगले भाऊ येणार आहे, आसलेशा पण येणार आहे. तर आपण बघू संध्याकाळची ओपनिंग कशी होती आणि आताचं लग्न पण कसं होतंय. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि ब्लॉग आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि आपले मिनी ब्लॉग आपले ह्याच्यावर इन्स्टाच्या पेजवर पडत राहतात, इन्स्टाच्या पेजला पण फॉलो नक्की करा. तुम्हाला I D mention होत असेल समोर डिस्प्लेवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण I D दिलेली आहे. त्यामुळं लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण नक्की दाबून ठेवा. तर आपण बघू आता पुढं लग्नाला काय होते काय नाही. तर मी आलो खाली आणि तुम्ही बघू शकता इथं आपले आज गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, त्याची पूजाची तयारी चालू आहे आणि आपण निघत आहे आता लग्नाला. आपला कॉल आला राहुल भाऊचा, जायचं आहे म्हणून लवकर ये. त्यामुळं आता आपण जाऊ डायरेक्ट मुकुंदवाडीत, म्हणजेच आपल्या जे सेक्टरला बस स्टॉपवर, तिथून राहुल भाऊला त्यांना घेऊन निघू डायरेक्ट लग्नाच्या लोकेशनला. हे काय असं तर पब्लिक, आम्ही आलोय आता आपल्या लग्नाच्या ठिकाणी. तुम्ही बघू शकता बाहेर वरात चालू आहे, ते दाखवतो तुम्हाला आता कशी होते ते.
तर पब्लिक आता आम्ही आलोय कार्यालयात आणि बसलोय. अजून लग्नाला खूप वेळ आहे, तुम्ही बघू शकता खूप टाईम आहे अजून. बघू आता किती वाजता लग्न लागतं किती वाजता नाही, तुम्हाला सांगतो, पुढं बघत राहा. तर पब्लिक आम्ही चाललो नवरदेव घेऊन डायरेक्ट आता
नवरदेवाला घेऊन चिखलदाण्याला.
मंदिरात चाललोय, कारण की खूप उशीर झालाय लग्नाला आणि तिकडे सगळे थांबलेले आहेत, त्यामुळं गाडीत नवरदेव टाकलं. तुम्ही बघू शकता मागे नवरदेव आपले. आणि आपण चाललोय डायरेक्ट आता मंदिरात. तर बघू पुढं काय होतं काही नाही. तर पब्लिक आता दर्शन झालेलं आहे, सगळं झालेलं आहे आणि आम्ही निघलोय नवरदेव घेऊन वापस आपल्या कार्यालयाकडे म्हणजेच हॉटेलकडे. तर बघू अजून किती वेळ लागतो लग्नाला, किती वेळ नाही. लवकर झालं तर बरंच आहे लग्न, नाही तर बघू. बघू शकता तुम्ही गाडी नवरदेवाची, तिकडून नवरदेव येईन आता थोड्या वेळात. मी आले पुढं व्हिडिओ काढायसाठी. कंटेंट क्रिएटर आहे, करावं लागतं सगळं. बघू आपण किती वेळ लागतो किती वेळ नाही. आता प्रत्येक आता झालं सगळं झालं, आता निघले आम्ही डायरेक्ट हॉलकडे जायला आपल्या मागे नवरदेव येतोय. तर पब्लिक आम्ही आलो आता हॉलमध्ये आणि नवरदेव अजून तिकडंच आहे, म्हणजे येतोय नवरदेव आता. तिथून घोड्यावर आणायचं वापस नवरदेव. बघू आपण किती वेळ किती.
हा, दर्शन झालं आणि ते गाडी
आता विषय असा आहे, आपण आहे पोरीकडून आणि आपण चाललोय नवरदेवाच्या मागे.
हा, गाडी रिटर्न आणली तर लावली नाही गाडी.
काय विषय काय आहे, आता करावं लागतं सगळं. तर बघू किती वेळ लागतो अजून किती नाही. तिकडे गेला आता ते.
त्यामुळे
तर पब्लिक आता सगळं झालं, आता आपण निघलो घरी. आता संध्याकाळी जायचं आपल्या ओपनिंगला. ओपनिंगला जायचं भाऊ. हा ओपनिंगला, हा भाऊ ओपनिंगला जायचं, ट्रिपल एक्काला भेटायचंय. तर बघू आता संध्याकाळी किती वेळ लागते किती नाही. आता आले आपण थोड्या वेळात. आता लव- संध्याकाळी लवकर येणे आपल्याला वापस, कारण की थोडं बाहेर जायचं आपल्याला. असं म्हणतो
तर पब्लिक तुम्ही बघू शकता आपल्या मुकुंदवाडीत बॅनर लागले. आपला ट्रिपल एक्का म्हणजे आपल्या pratik Bhaiyya Shinde येणार आहे आज. सुकूनच्या आजची ओपनिंग आहे. शाखा नंबर पस्तीस केमरे चौकात ओपनिंग आहे. तुम्ही बघू शकता बॅनर लागलेला आहे.
Two thousand years later.
तर पब्लिक आता वाजलेले आहेत सात आणि ओपनिंगचा टायमिंग होता सात. का थोडा उशीर झाला कारण मी झोपलेलो होतो आल्यापासून, त्यामुळं. तर आता जाऊ आपण डायरेक्ट. आता कुठे ओपनिंग? केमरे चौकात ओपनिंग आहे, दौलत लॉन्चच्या बाजूला. बघू किती वेळ लागतो किती नाही ओपनिंगला, आणि मग भेटता आलं तर भेटू सगळ्यांना. अं, खूप सारे स्टार येणार आहेत. प्रतीक ब- आपले pratik Bhaiyya Shinde येणार आहेत ट्रिपल एक्का, आणि त्यांच्यासोबत येणार आहे आपली समता, मृणाल आणि आश्लेषा आणि आपला चांगला भाऊ पण येणार आहे. तर बघू भेटता आलं तर भेटू, नाही तर मग जे होईल ते होईल आपल्याला काय. चला सर आपण जाऊ आता ओपनिंगला. तर मी निघलोय आता आपली गाडी घेऊन आणि राहुल भाऊ थांबलेला आहे मुकुंदवाडीत, त्याला घ्यायचं आणि मग जाऊ आपण डायरेक्ट ओपनिंगच्या ठिकाणी लोकेशनला. तुम्हाला दाखवतो मी सगळं, कोण कोण येणार कोण कोण नाही अजून. तर पब्लिक आता आपण आलोय चिकन आणला आणि विषय असा झालाय राहुल भाऊ साबो सोबत नाही आलेला, मी चाललोय आत्ताच ओपनिंगला. मला जाणंच आहे कारण की मला कंटेंट पाहिजे होता, मी व्हिडिओ काढायसाठी जाणार होतो, मग मला जावंच लागलं, मग यावंच लागलं. बघू आपण ओपनिंगच्या ठिकाणी जाऊ. एवढंच सांगतो, लक्षात राहिलं आता गोष्ट तुम्ही समजून घ्या काय असेल ते.
करा तर लागतंच आपल्याला. त्यामुळं आपण आपण आहे कंटेंट क्रिएटर, त्यामुळं आपल्याला जिकडं जाणं तिकडं कुठं बी गेलो कसं बी आपलं जाणं तिथेही झालं तरी कोणी आलं नाही आलं. त्यामुळं तर बघू पुढं आता ओपनिंगला जाऊ, काय होतं काय नाही. लवकर यायचे थोडं जाऊ, चला. तर पब्लिक आता आपण आलेलो आहे ओपनिंगच्या ठिकाणी, बघू काय विषय काही नाही आता इथं.
गाड्या इथे रोड साईड पार्किंगला लागल्या, त्यांनी मध्ये लावायच्या आहेत. सर्व मित्र.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
आवाज आहे नाही, आवाज आवाज. बर, तर त्याच गोष्टीवर आपले आपले दादा संभाजीनगरचेच आहेत, त्यांनी एक गाणं लिहिलंय, त्यांनी एक गाणं लिहिलंय. तर ते गाणं आहे का एका ओळीत तुम्हाला कळणार गाणं कसं आहे. तर दादा तुमचं जे काय आपलं गाणं होतं त्यांना ऐकून दाखवा.
हॅलो, हॅशटॅग, अरे हॅशटॅग. मला विरोधकांना एकच सांगणं आहे की जे जे प्रतीक शिंदेला ट्रोल करतात त्यांना मला एकच सांगणं आहे, अरे किती बी ट्रोल करा तुम्ही, अरे किती बी ट्रोल करा तुम्ही, तुमचा विचार करत नाही तो थोडा रे. अरे किती बी ट्रोल करा तुम्ही, तुमचा विचार करत नाही तो थोडा रे. आणि डायरेक्ट हेलिकॉप्टरच घेऊन गेलाय अनाया त्याचा तो घोडा रे. हेलिकॉप्टरच घेऊन गेलाय अनाया त्याचा तो घोडा रे. लई डॅशिंग जबर एंट्री, हादरून गेली होती सारी कंट्री. लई डॅशिंग जबर एंट्री, हादरून गेली होती सारी कंट्री. त्या दिवशी तांडव ग्रुपने सुद्धा लई लई राडा केलाय रे.
त्या दिवशी तांडव ग्रुपनी सुद्धा लई लई राडा केलाय रे. आणि डायरेक्ट हेलिकॉप्टरच घेऊन गेलाय अनाया त्याचा घोडा रे. हेलिकॉप्टरच घेऊन गेलाय अनाया त्याचा तो घोडा रे. हे बघा, लोक तुम्हाला टेन्शन देतात, ताण देतात, पण आम्ही तुम्हाला सुकून देऊ. म्हणून हॅशटॅग म्हणून सुकूनसाठी दोन शब्द.
वाला जो डायलॉग आता लय ट्रेंड चाललाय आपला, तो नाही का ट्रिपल एक्का नाही ते शाखेचं लय चाललंय ना आता. घेऊ का डायलॉग घेऊ एक आपला? ठीक आहे, तुमची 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 परमिशन असेल तर घेतो. का का माझे किशी चेक करून मोबाईल आहे का बघतो माझा आधी जागा कुठे गेला. ठीक, सापडला तर भाऊला फोन द्या, भाऊला लोड मध्ये. चल ठीक आहे, ते तेवढ तेवढ घेतो डायलॉग. ऐका ऐका ऐका. अरे विरोधकांना एकच भीती, या सुकून चहाच्या शाखा होत्या तरी किती. हॅशटॅग हॅशटॅग. आता मला सांगा, यातलं बरंच पब्लिक बारीक डोळ्याची मोठ्या डोळ्यासाठी पण आला असेल. कोण कोण आलंय? बर बर ठीक आहे. आणि आता थांबा, मला सांगा ह्यातले किती जण चांगल्यासाठी आलेत? चांगल्या भाऊ, ठीक ठीक आहे ठीक आहे. चांगल्याचा डायलॉग घेऊच आता. आता मला एवढं सांगा, बरं चांगल्याचा एक डायलॉग होऊ द्या. थांबा थांबा, चांगल्याच्या आधी आता मला एवढं सांगा, यातले किती जण प्रतीक शिंदेसाठी आलेत? म्हणजे मुकाबला सेम आहे, म्हणजे लीड कोणाचीच नाही म्हणायचं. मग आता काय करणार? बरं ठीक आहे. आता चांगल्या भाऊचा आपण एक कुठला डायलॉग असेल मेन, तो चांगल्या भाऊचा डायलॉग कोण कोणाला ऐकायचा आहे? चलो ठीक आहे, चांगल्या भाऊ डायलॉग पोरांसाठी क्वालिटी डायलॉग झाला पाहिजे, अँटिक काहीतरी.
अरे कसं आहे ना, खड्ड्यात पडलं ना खड्ड्यात थोडं लागतं, प्रेमात पडलं ना बाबांनो घोडा लागतो. आणि प्रेम करू नका बाबांनो, ही माझी नम्र विनंती. चांगल्या बोले.
संपला विषय, संपला विषय, संपला. काय करणार? तर ऐका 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 ऐका, आता एक गोष्ट ऐका, ही आपली पस्तीस नंबरची शाखा आहे. तर आम्ही ह्या शाखेच्या उद्घाटनाला यावं किंवा नाही यावं किंवा इथं पब्लिक नाही व्हावं किंवा पोर नाही यावे यासाठी किंवा ह्या शाखा नाही व्हावी म्हणून बऱ्याच लोकांनी लय प्रयत्न केले. तर मला त्या लोकांना एक मार्केट मार्केटमध्ये किती काय असू द्या, पण ना सुकूनच्याला थांबवणारा कोण आहे, ना ह्या प्रतीक शिंदेला थांबवणारा कोण अजून आहे, ना कधी होईल. हा, आणि पहिली गोष्ट, इथं येऊन शाखा नंबर पस्तीसच्या समोर उभा राहून ती गोष्ट मी सांगतोय. आज पस्तीस आहे, ह्या वर्षाच्या शेवटपर्यंत पन्नास होत्या, पुढच्या महिन्याच्या म्हणजे पुढच्या वर्षीच्या मार्च पर्यंत सुकूनच्या शंभर शाखा पार असणार. हे व्हिडिओ हे हे व्हिडिओ काढून ठेवा तुम्ही आणि जेव्हा शंभर पार होते तेव्हा शंभर टक्के स्टोरी टाका, तेव्हा कळन. आणि एवढंच सांगायचंय, सगळे तरुण आहेत, पोरी सुरींच्या काय नादी लागू नका, पैसे पाणी कमवा. आता ऐका ऐका एक मिनिट, मला थोडी जागा देता का? लई जाम झाली रे मी, मला काय कळणारच गणित काय चाललंय इथे. थोडं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं.
तर पब्लिक, आता सगळं झालेलं आहे, ओपनिंग झाली, लग्न झालं, सगळं झालं. आता आपण आलो घरी. ओपनिंगला एकटाच गेलतो कारण की कोण नव्हतं सोबत. तर एवढंच सांगतो, कोणा असो कोणाच काम राहत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि मी एक कंटेंट क्रिएटर आहे. मला कंटेंट भेटण्यासाठी मला कुठे पण जाणंच आहे, कोणी असू नसू सोबत, त्यामुळं जाणंच आहे. त्यामुळे एकटाच गेलो, एकटं ओपनिंग करून प्रत्येक भैयांना भेटून आलो, भेटून आलो बरं का, प्रत्येक शिंदेला आपल्या भैयाला भेटून आलो. आणि सगळं झालं. सकाळचं लग्न पण झालं. सकाळचं लग्न होतं आपले अं, कुणाल स्वामी आहे, कुणाल भैया, त्यांच्या बहिणीचं लग्न होतं. त्यांचं लग्न पण खूप छान झालं, खूप सुंदर प्रकारे. असं आजचे दोन्ही फंक्शन खूप भारी झाले, खूप भारी वाटलं. आणि बस काहीच नाही. आता आता मस्तपैकी असे व्हिडिओ चालू ठेवायचे, कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहायचे. आता लवकरात लवकर आपल्याला थाउजंड सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत, म्हणजे आपले वन के सबस्क्रायबर लवकर कंप्लीट करायचे. त्यामुळं सबस्क्राईब लवकर करून घ्या, सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात, डेली ब्लॉग आवडतायत का कसे आवडतायत, नक्की मला कमेंट करून सांगा. आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्यामुळं असं प्रेम देत राहावं तुमच्या भावाला. मी एक छोटा ब्लॉगर आहे, काही जास्त मोठा नाही आहे. आपलं दुसरं पण चॅनल बहीण भावाच्या गमती, त्याला पण खूप सपोर्ट करा. माझा आता मी नवीन उघडलेले Vlogger Harshya नावानं, त्याला पण खूप सपोर्ट करा. आणि आपल्या इन्स्टा I डीवर आपले डेली मिनी ब्लॉग पडत राहतात, त्या आय डीला पण खूप फॉलो सबस्क् फॉलो करा. आणि बस आता झोप लागली खूप, त्यामुळं असं होतंय. तर आता आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद पब्लिक.